हमारा सपना एक दिन में पूरा नहीं होगा, लेकिन एक दिन जरूर होगा. गुड आफ्टरनून वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. दिवाळी झाली असेल तुमची आणि आता पुन्हा एकदा आपल्या प्रवासाकडे वळण्याची वेळ आहे, कारण सुट्टी ही प्रत्येकाला आवश्यक असते. सो तुमची सुट्टी झाली असेल. आजच्या व्हिडिओचं टायटल पाहून कदाचित तुमच्या डोक्यामध्ये असे विचार आले असतील की एखाद्या अधिकाऱ्याबद्दल हा व्हिडिओ असेल, तर डोळ्यातल्या काळजीला आनंदाश्रूमध्ये बदलायचं म्हणजे नक्की काय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की हा व्हिडिओ कोणत्याही पदावरती असणाऱ्या अधिकाऱ्याबाबत नाही आहे, तर आपल्यामध्ये जे कोणी अधिकारी होणार आहेत, ज्यांना मी WARRIOR ऑफिसर्स म्हणते, जे भावी अधिकारी आहेत, तर त्यांच्या बाबतीतला हा व्हिडिओ आहे. ज्यांना त्या पदापर्यंत पोहोचायचं आहे त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटलं असेल थंबनेल पाहिल्यानंतर की एखाद्या अधिकाऱ्याबद्दलची माहिती मी सांगणार आहे, तर नक्कीच नाही, पण अधिकारी बनण्याचा हा प्रवास जो आहे त्याच्याबद्दल मी नक्कीच बोलणार आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण हे होतं की लोकांची दिवाळी झाली आणि बऱ्याच जणांनी कदाचित असंही झालं असेल की दिवाळीमध्ये तुमचे कोणी रिलेटिव्स तुम्हाला भेटायला आले असतील आणि मग त्यांनी परत हा प्रश्न विचारला असेल, जो की नेहमीचा प्रश्न असतो, अरे झालं की नाही तुझं काम, कुठे, कधी नोकरीला लागणार, कधी पास होणार, आणि मग पुन्हा आपण टेन्शनमध्ये येतो. लोकांची दिवाळी ही प्रत्येक वर्षी येत असते आणि ते साजरी करत असतात. आपल्याला आपली दिवाळी आणायची आहे. जसं मी तुम्हाला नेहमीच बोलते की ज्या दिवशी तुमची पोस्ट येईल ना, त्या दिवशी तुमची दिवाळी, दसरा, धुलिवंदन, शिमगा सगळं काही एकाच दिवशी असेल आणि आपल्याला तो दिवस आणायचा आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण म्हणजे एक अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. अगदी अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा, अगदी म्हणजे काळजाला लागणारा असा हा एक एक्सपिरियन्स होता आणि याच्यामध्ये तुम्ही अधिकारी होणं किती गरजेचं आहे याची जाणीव करून देणारा पण हा व्हिडिओ आहे. ना की फक्त म्हणजे कोणी इंडिव्हिज्युअल एकासाठी नाही, तर बऱ्याच जणांच्या बाबतीत हे घडत असेल. दिवाळी होती आणि मग बरेच जण म्हणजे आता तुम्ही तर मला व्हिडिओच्या माध्यमातून भेटता, पण माझे काही विद्यार्थी असे आहेत जे की समोरासमोर मला ओळखतात आणि मग त्यांनी खूप रिक्वेस्ट केल्यानंतर काहींच्या ज्यावेळेला घरी दिवाळीसाठी मला जावं लागलं तर त्यावेळेचा एक एक्सपिरियन्स आहे जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. माझा एक विद्यार्थी आहे, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यावेळी आलेला हा एक्सपिरियन्स आहे. अर्थात मी तुम्हाला नाव नाही सांगणार, पण मला एवढं नक्की माहिती आहे की जे कोणी माझे स्टुडंट आहेत they are real warriors आणि ते खरंच झगडत आहेत परिस्थितीशी, ते झगडत आहेत त्यांच्या वाईट अनुभवांशी आणि ते त्यांच्या यशासाठी धडपडत आहेत. तर त्यांच्या घरी गेल्यानंतर म्हणजे सगळं काही झालं, बोलणं बसणं, जे काही म्हणजे फराळ वगैरे जेवण वगैरे ते झाल्यानंतर निघताना म्हणजे त्यांची सिच्युएशन मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगते की वडिलांचा मधुमेहामुळे मृत्यू झालेला, त्यामुळे जबाबदारी घरची जी आहे ती दोन भावांवरती, म्हणजे दोघे जण भाऊ आहेत ते, तर त्यांच्यावरती ती जबाबदारी आलेली. त्याचबरोबर मोठ्या भावाने वडिलांनंतर आता जर आपण जॉब केला तर अर्थात आपल्यानंतर घराची जबाबदारी किंवा घर सोडून बाहेर कुठेतरी कामाला जाणं हे त्यांना शक्य नव्हतं. घरची जबाबदारी घेणं गरजेचं असल्यामुळे मोठ्या भावाचं शिक्षण अर्ध्यातून संपलं आणि त्यांनी घर सांभाळायला सुरुवात केली. परिस्थिती अशी असते, काही वेळेला देवसुद्धा म्हणजे आपली एवढी परीक्षा घेतो, जे म्हणतात नशीब वगैरे, तर अशा काही गोष्टी असतात ज्या आपली खूप परीक्षा घेतात आणि त्यामुळेच की काही कोणास ठाऊक, पण एक बहीण अशी की जिला मुलगी आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे लग्नानंतर सुद्धा काही फॅमिली प्रॉब्लेम्समुळे तिला आईकडे येऊन राहावं लागतं. म्हणजे आपल्या एका बहिणीची जबाबदारी आहे, आपल्या भावाची जबाबदारी आहे. त्यांचा जो भाऊ आहे तो ॲक्च्युली माझा स्टुडंट, अर्थात मी त्यांना भाऊ मानते. तर या सगळ्या सिच्युएशनमधून त्यांची जी आई होती, म्हणजे मला जो अनुभव मी तुम्हाला सांगते, जो भिडणारा होता काळजाला, त्यांच्या आईची काहीच अपेक्षा नाही, फक्त एवढंच की माझा पोरगा नोकरीला लागला पाहिजे. भले ती नोकरी शिपायाची असली तरी सुद्धा चालेल, पण माझ्या पोराकडे लक्ष द्या आणि माझा पोरगा किमान शिपाई तरी व्हावा, कुठल्याही एखाद्या नोकरीला लागावा. हा त्याची इच्छा आहे, त्याला पी एस आय व्हायचं आहे, तो प्रयत्न करतोय, तो अभ्यास करतोय, म्हणून आम्ही त्याला पूर्णपणे सवलत दिली, आम्ही त्याला अभ्यासासाठी पाठवले. तुमचं लक्ष आहे की नाही त्याच्याकडे, असे काही प्रश्न त्यांनी विचारले. पण आम्ही निघताना ज्या वेळेला म्हणजे आईच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलं की ज्यावेळेला आई अतिशय काळजीने हे सांगत होती की म्हणजे खूप वाईट परिस्थितीतून आम्ही इथपर्यंत आलोय आणि आता मी त्याला कसलाही त्रास देत नाही. मी दिवसभर काम केलेलं असतं, पण रात्री झोपताना मात्र माझ्या डोळ्यासमोर त्याचं चित्र येतं, मला तो आठवतो आणि मला असं वाटतं की त्याचं कसं होणार, तो कधी नोकरीला लागणार. आणि ही एकच काळजी आणि फक्त हे एकच टेन्शन माझ्या डोक्यामध्ये असतं. ज्यावेळेला आपले आई वडील एवढं म्हणजे त्यांना काळजापासून असं वाटत असतं की आपल्या मुलाने कुठेतरी नोकरीला लागावं, आपल्या मुलीने शिकावं, आपल्या मुलीने स्वतःच्या पायावरती उभं राहावं. अर्थात आपल्याला जेवढं प्रेशर आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त प्रेशर हे आपल्या फॅमिली मेंबर्सवरती असतं. कारण तुमचे रिलेटिव्ज किंवा तुमच्या भावकीमधले लोक हे जेवढे तुमच्या संपर्कामध्ये येतात त्याच्यापेक्षा जास्त ते तुमच्या आईवडिलांच्या संपर्कामध्ये येत असतात. तुम्हाला कदाचित जेव्हा तुम्ही सुट्टीसाठी जाता, मे बी वीकली ऑफ असेल किंवा तुम्ही जर बाहेर राहून अभ्यास करत असाल तर तुम्ही काही महिन्यांनी घरी जाता, तेव्हा तुमचा संपर्क त्या लोकांशी येतो. पण हे लोक दररोज तुमच्या आई वडिलांना किंवा जे कोणी तुमच्या घरचे मेंबर्स आहेत त्यांना दररोज त्याच त्याच गोष्टी विचारून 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 अक्षरशः म्हणजे पिडत असतात.
आणि मग त्यांना वाटत असतं की अरे नाही, सगळ्यांना माहिती आहे की सिच्युएशन काय आहे, की कोरोनामुळे एक्झाम्स नाही झाल्या, एक वर्षभर कोणतीच एक्झाम नाही झाली, कोणती भरती नाही झाली, कुठलं जॉईनिंग नाही झालं, हे सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा म्हणजे जसं एखाद्या जखमेवरती मीठ चोळावं अशा पद्धतीने मुद्दामहून विचारणारे लोक असतात. भले ते जरी स्वतः त्या सिच्युएशनमधून जात असले तरीसुद्धा ते आपल्याला विचारतात, अरे झालं की नाही तुझं काम. या सगळ्यामध्ये कोण काय म्हणतं हे जास्त महत्त्वाचं आहे की नाही हे मला माहिती नाही, पण मला एवढं नक्की माहिती आहे की तुमच्या आई-वडिलांच्या डोळ्यामध्ये जी आज काळजी आहे ना, किंवा तुमच्या काळजीमुळे त्यांना जी रात्रीची झोप लागत नाही, त्यांच्या डोळ्यात जे पाणी येतं ना, त्या पाण्याला तुम्हाला आनंदाश्रूमध्ये बदलायचं आहे. तुम्ही म्हणाल की हे सगळं सांगण्यापाठीमागचा हेतू काय? त्याच्या पाठीमागचा हेतू अगदी सरळ आहे. खरंच आपल्या आई-वडिलांनी किंवा जे कोणी आपले पालक आहेत त्यांनी आपल्यासाठी जे कष्ट केले, जसं मी आत्ता सांगितलं की मोठ्या भावाला त्याचं शिक्षण थांबवावं लागलं, त्यांनी केलेल्या त्यागाची आपल्याला जाणीव आहे का? आपण खरंच म्हणजे त्यांनी जे आपल्यासाठी केले त्याची जाणीव ठेवून अभ्यास करतोय का? आणि जर तसं असेल तर एक्झामची डेट पुढे गेल्यानंतर लायब्ररीज ओस पडल्या नसता. कारण बऱ्याच ठिकाणी मी स्वतः हे पाहिलेलं आहे, माझेही काही स्टुडंट त्याच्यामध्ये आहेत किंवा जे, अ, कदाचित माझे स्टुडंट नाही आहेत पण मला माहिती आहेत की हे या क्षेत्राकडे वळत आहेत, असे काही विद्यार्थी मला माहिती आहेत ज्यांनी एक्झाम डेट पुढे गेल्यानंतर सगळं काही सोडून दिलं. म्हणजे, अ, अभ्यासामधला सिरियसनेस गेला, किंवा आपण असं म्हणूयात की जेवढ्या क्षमतेने ते अभ्यास करत होते, जेवढा वेळ देत होते तेवढा अभ्यास ते आता देत नाहीत. आपल्याकडे कारणं असतात. इवन, अ, आपल्या WARRIOR OFFICERच्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा काही जणांकडून तुम्ही या कमेंट वाचल्या असतील, अभ्यासामध्ये मन लागत नाही, अभ्यास करताना कंटाळा येतो, मोटिवेशनच नाहीये, हे सगळे प्रश्न मनात येतात. काही जण असे विचारतात की मला हे असं होते, तुम्हाला पण असंच होतं का? अर्थात प्रत्येकालाच आपण कोणतीही गोष्ट जर वारंवार केली तर आपल्याला त्या गोष्टीचा कधीतरी एका क्षणी असा कंटाळा येतो आणि ते करायची आपली इच्छा राहत नाही, हे स्वाभाविक आहे. पण जी गोष्ट तुम्ही करताय म्हणजे, अ, काही मेसेजेस सुद्धा खूप छान होते टेलिग्रामवरती, काही मुलांनी दिलेले रिप्लाय होते की तुम्हाला काय व्हायचं आहे, तुम्हाला काय बनायचं आहे, ही गोष्ट जर तुम्ही स्वतःला सांगितली ना तर अर्थात तुम्हाला इतर कोणत्याच मोटिवेशनची गरज पडणार नाही. आणि मलाही तेच वाटतं की जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यातलं पाणी दिसलं, त्यांच्या डोळ्यातली काळजी तुम्हाला दिसली, तर नक्कीच तुम्हाला इतर कोणत्याही मोटिवेशनची गरज पडणार नाही. मला माहिती आहे हे सगळं एका दिवसात होणार नाही, पण एक दिवस नक्की होणार आहे आणि तो एक दिवस तुम्हाला आणायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला झगडायचं आहे.
फक्त एक करा, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, आपल्यासाठी केलेल्या कष्टाची त्यागाची जाणीव ठेवा आणि उठून पुन्हा एकदा लढायला सज्ज व्हा. ही लढाई तुमची फक्त समाजाशी नाहीये, फक्त तुमच्या नातेवाईकांशी नाहीये, तर ही स्वतःशी सुद्धा आहे. कारण तुमच्या आतमध्ये सुद्धा एक वादळ उठत असेल जे तुम्हाला विचारत असेल की कधी होणार तू अधिकारी. आणि जर हा प्रश्न तुम्हाला पडत असेल ना की मला अधिकारी व्हायचं आणि मी कधी होणार, तर आत्ता एक्झामची डेट नाहीये, एक्झाम कधी होणार हे माहिती नाहीये, असली कारणं देऊन अभ्यासापासून बाजूला जाऊ नका. अभ्यासाला सुरुवात करा. काही अडचणी असतात ज्याच्यामुळे मला सुद्धा तुमच्यापर्यंत नाही येता आलं, काही दिवस गॅप पडला, जो की अगदी चॅनल सुरू झाल्यापासून कधीच एवढा मोठा गॅप नव्हता. I am extremely sorry for that. पण नक्कीच इथून पुढे मी तुम्हाला नेहमी मोटिवेट करत राहणार आहे. तुमचा दिवसभराचा अभ्यास तुम्ही मला सांगू शकता, तुमच्या काही शंका असतील, डाऊट असतील, कदाचित तुम्हाला अभ्यास करताना काही प्रॉब्लेम येत असतील किंवा तुमचा एखादा असाच अनुभव असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. नक्कीच तुमचे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि लक्षात ठेवा, आपण जी तयारी करतोय ती लढण्याची नाही तर जिंकण्याची करतोय. आणि म्हणूनच जर तुम्ही रिअल ऑफिसर असाल, रिअल वॉरियर असाल तर आज जे मी सांगितलं ते फक्त लक्षात ठेवा आणि आई-वडिलांच्या डोळ्यातल्या काळजीला नक्कीच एक दिवस तुम्ही आनंदाश्रूमध्ये बदलाल, हा मला सुद्धा विश्वास आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि त्याचबरोबर WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Stay safe. Thank you warriors.